एका शेतकऱ्यानं एक हटके प्रयोग केलेला आहे आणि हा प्रयोग म्हणजे सौर ऊर्जेवर खव्याची निर्मिती. देशातील अशा प्रकारचा हा पहिलाच प्रकल्प आहे. धाराशिव जिल्ह्यातील भूम शहरातील जी MIDC आहे तेथील विनोद जोगदंड यांनी या प्रकल्पाची सुरुवात केलेली आहे. जळण म्हणून या ठिकाणी लाकडाचा अजिबात उपयोग केला जात नाही आणि यामुळं पर्यावरणाचं संवर्धन होत आहे.
या ठिकाणी पूर्वी आम्ही लाकडावरती खवा तयार करायचो, खूप वृक्षतोड व्हायची. 1 किलो खवा करायचा असेल तर 4 किलो लाकूड लागायचं. म्हणजे आता आम्ही या ठिकाणी 1 टन खवा डेली जे करतो आहोत त्याला आता जर लाकडावरती खवा केला असता तर त्याला 4 टन लाकूड रोज लागलं असतं. वर्षाकाठी खूप मोठ्या प्रमाणात वृक्ष तोडावे लागले असते, खूप वृक्षतोड व्हायची. आणि याच्या माध्यमातून एक विचार केला की आपल्याकडं जर मोफत काही असेल तर ऊन मोफत आहे, तर आपण असा एक वेगळा प्रयोग काहीतरी करू. म्हणून आम्ही ही induction machin तयार केली. पण त्याला लागणारी वीज आहे ती वीज आपल्याला परवडली नसती महामंडळाच्या माध्यमातून. म्हणून आम्ही काय केलं, 500 किलोवॅटचं सोलर सिस्टम ICICI बँकेच्या सहकार्यानं या ठिकाणी उभा केलं आणि ह्या वीज 500 किलोवॅटमधून एक 2000 ते 2500 युनिट रोज वीज निर्मिती होते आणि त्यापासून आमचा जवळजवळ 800 ते 1000 किलो खवा रोजच्या प्रमाणात तयार होतो.
पारंपरिक खवा निर्मिती ही कष्टाची, प्रदूषण वाढवणारी आणि पर्यावरणाचा ऱ्हास करणारी आहे. या लाकडाला पर्याय म्हणून काही शेतकऱ्यांनी विजेचा, गॅसचा किंवा डिझेलचा पण वापर केला, परंतु यामुळं खवा निर्मितीचा खर्च वाढला. यातून मार्ग काढण्यासाठी श्री विनोद जोगदंड यांनी अनेक वर्ष संशोधन केलं आणि इंडक्शन हीटिंग मशीनचा त्यांनी शोध लावला.
एक छोटी भट्टी असायची, एक विटाचं बांधकाम असायचं आणि त्याच्यावरती लोखंडी कढई आहे. त्या कढईमध्ये एका वेळेला 5 ते 10 लिटर दूध टाकलं जायचं. मग हे 5 ते 10 लिटर दूध टाकल्यानंतर पूर्णपणे हाताने त्याला त्या उलतण्याच्या साह्यानं गोटई करावं लागायची आणि ती गोटई केल्यानंतर काय होतं, दिवसभर असं अंग मेहनत करावं लागायची, धुराचा त्रास व्हायचा. त्याच्यामध्ये जाळामध्ये उन्हाळ्यामध्ये तर खूप असं उष्णता लागायची, उष्णतेमुळे तर खूप त्रास व्हायचा. आणि म्हणून आम्ही एक बदल केला की त्याच्यानंतर परत आम्ही काय केलं, गॅसच्या मशीनवरती आलो. पण गॅसच्या मशीनमध्ये धूर कमी झाला, परंतु खर्च वाढत गेला. 1 किलो खवा करण्यासाठी आपल्याला जवळजवळ 50 ते 50 रुपयाचा गॅस लागू लागला. डिझेलवरती खवा करायचा असेल तर 60 रुपये लागतात. लाकडावरती जर करायचा असेल तर सरासरी 15 ते 20 रुपये लाकडावरती खर्च येतो. परंतु या ठिकाणी सोलरवरती जी निर्मिती केलेली आहे, पूर्णपणे मोफत सूर्याची उष्णता आम्ही वापरलेली आहे आणि त्यामुळे एकदम कमीत कमी किमतीमध्ये आमचं आता खव्याचं उत्पादन होऊ लागलेलं आहे. इंडक्शन मशीनवरती जर खवा करायला गेलं तर 1 किलो खवा करण्यासाठी 4 युनिट लागतात.
परंतु लाईटवरती आपण MSEBची जर वीज घेतली तर सरासरी 40 रुपये खर्च येतो, परंतु आम्हाला सोलरमधून मोफत वीज मिळती, त्याचे फिक्स चार्जेस आणि एवढे 20 मशीन आहेत, फक्त 2 माणसं या 20 मशीनसाठी काम करतायत, म्हणून आम्हाला मजुरीचाही खर्च कमी. आणि जर आपण लाकडावरती भट्टी म्हणलं, एक माणूस सरासरी दिवसाचा 15 ते 20 किलो khava करू शकतो, परंतु या ठिकाणी 2 माणसं एका शिफ्टमध्ये जवळजवळ 1 ते 1.5 टन khava तयार करू शकतात. सध्या या पूर्ण मशीनची 4 टनाची कॅपॅसिटी आहे, परंतु आम्ही आता सोलरवरती जे जनरेशन तयार होतं त्याचा सरासरी 800 ते 1000 किलो khava पर डे तयार करून मार्केटला नेतोय.
कमी खर्चामध्ये खव्याची निर्मिती व्हावी आणि पर्यावरणाचा ऱ्हास पण थांबावा यासाठी विनोद जोगदंड यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. यासाठी त्यांनी दूध उत्पादकांचा एक समूह तयार केला आणि या समूहामधून एक शेतकऱ्यांची कंपनी स्थापन केली आणि आता या शेतकऱ्याच्या कंपनीमार्फत भूम येथे भूम khava क्लस्टर चालवलं जात आहे.
कंपनी आम्ही सेक्शन 8 कंपनी केली, निर्मल मिल्क प्रॉडक्ट असोसिएशन, याला आम्ही khava क्लस्टर म्हणतो. khava क्लस्टर भूम, जिल्हा धाराशिव हे या प्रकल्पाचं नाव आहे. हे जे दूध उत्पादक आहेत, ह्या दूध उत्पादकांना आम्ही एकत्र केलं, याची एक कंपनी स्थापन केली आणि या कंपनीच्या माध्यमातून जे दूध घेऊन येतात त्यांना पण आम्ही khava बनवून देतो. असे आमचे 150 सभासद आहेत या क्लस्टरचे.
विनोद जोगदंड पूर्वी लाकडाच्या भट्टीवरच खव्याची निर्मिती करायची. त्यानंतर त्यांनी गॅसवर चालणाऱ्या मशीनवर खव्याची निर्मिती सुरू केली, परंतु यामुळं उत्पादन खर्च वाढला आणि काही संशोधन केल्यानंतर त्यांनी इंडक्शन हीटिंग मशीनचा शोध लावला. यामुळे उत्पादन खर्च कमी झाला, खव्याची प्रत सुधारली. आपण जर या सर्व पारंपरिक भट्ट्यांना या इंडक्शन हीटिंग मशीन जर दिल्या तर किती मोठ्या प्रमाणात खव्याचा उत्पादन खर्च कमी होईल आणि वृक्षतोड पण थांबेल.
ही जी मशीन आहे, हे मशीन ॲक्च्युअल गॅसवरती चालत होती पहिली, पण ह्या गॅसच्या मशीनला आम्ही स्वतः मॉडिफिकेशन केलं आणि गॅसचा सगळं पार्ट काढून इथं कॉईल टाकली आम्ही, त्याला इंडक्शनची कॉईल बसवली. इथं इंडक्शन मशीन जे इंडस्ट्रियल यूजसाठी वापरलं जातं, त्या इंडक्शन मशीनचा हा जो युनिट आहे याच्या माध्यमातून एक व्हेव्ज तयार करून एक कॉईलच्या माध्यमातून हिटिंग तयार होते. कुठलंही बाहेर असं जाळ दिसणार नाही किंवा याच्यापासून कुठलाही धोका निर्माण राहील, अशा पद्धतीनं आम्ही हे सगळं मशीन स्वतः डेव्हलप केलेलं आहे. आणि आमचं पुढचं टार्गेट असं आहे की अशा वेगवेगळ्या मशीन आणखी डेव्हलप चांगल्या झाल्यानंतर ही मार्केटमध्ये जी khava भट्टे आहेत, लाकडावरती जे khava तयार केला जातो, त्यांना शासनाच्या वेगवेगळ्या CMGP, PMGP, Pokhara, smart किंवा PMFME शासनाच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना जागृत करून त्यांची मीटिंग घेऊन आम्ही अशा मशिनरी त्यांना देण्याचा प्रयत्न करतोय.
इंडक्शन हीटिंग मशीनवर तयार केलेला जो khava आहे त्याची क्वालिटी काही औरच आहे. अशा प्रकारची खव्याची प्रत तुम्हाला कुठंही पाहायला मिळणार नाही. आणि या उच्च प्रतीच्या खव्याला बाजारामध्ये मागणी पण मोठ्या प्रमाणात आहे. जास्त पैसे खर्च करून व्यापारी त्याला घ्यायला तयार आहेत.
या ठिकाणी जो त्या मशीनवरती जो khava तयार होतो तो khava या ठिकाणी तयार झाल्यानंतर हा थोडासा एकदम ब्राऊन कलरमध्ये khava तयार होतो. आणि हा जो khava आहे हा एकदम रवाळपणा आहे. ह्याचं जे स्ट्रक्चर आहे ते असं एक आपण त्याला मराठीमध्ये बगऱ्या बगऱ्या म्हणतो, एकदम रवाळ khava म्हणतो याला. तर याच्यामुळं काय होतं, याची जी गोडी आहे ही गोडी चांगली येते, ह्याच्यापासून पेढे चांगल्या क्वालिटीज तयार होतात, जामून चांगले होतात, कुल्फी चांगली होते. khava जर बेस चांगला असेल तर मिठाईमध्ये सगळ्यात मिठाया चांगल्या होतात. त्यामुळे या खव्याला मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते.